ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे लोकप्रिय उमेदवार नरेश म्हस्के हे प्रचंड बहुमताने खासदार म्हणून निवडून आले आहेत. शिवसैनिकांनी केलेल्या मेहनतीमुळेच खासदार म्हणून निवडून आलो असल्याने त्यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईचा दौरा केला आहे. बेलापूर विभागातून शिवसेना महिला जिल्हाप्रमुख सरोज पाटील आणि शिवसेना उपजिल्हाप्रमुख रोहिदास पाटील यांनी प्रचंड मेहनत घेत नरेश म्हस्के यांना आघाडी मिळवून दिले. खासदार झाल्यानंतर प्रथमच नवी मुंबईत आलेल्या नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार बेलापूरमधील आग्रोळी गावात करण्यात आला. हा काम करणारा खासदार आहे याची प्रचिती तुम्हाला होईलच. तुम्ही कधीही हाक मारा, मी तुमच्यासाठी हजर राहीन, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली. यावेळी बेलापूरमधील झोपडपट्टीवासियांचा प्रश्न महिला जिल्हाप्रमुख सरोज पाटील यांनी उपस्थित करताच खासदार नरेश म्हस्के यांनी थेट मनपा अधिकाऱ्यांना फोन लावत पावसाळ्यात कारवाई नको अशी विनंती केली. त्यामुळे खासदार नवी मुंबईत काम करतो हे आता लोकांना कळेल, अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली.
नवी मुंबईत मी खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा आलो. यापूर्वी सातत्याने येत होतो. नवी मुंबई हा आमचा ठाणे लोकसभेचाच हा भाग आहे आणि नवी मुंबईत खासदार काम करतो, मला वाटतं ही गोष्ट नवीन आहे. परंतु नवी मुंबईमध्ये एक उदाहरण आणि आपण एक एक वर्तमान स्थितीमध्ये आपण एक परिस्थिती निर्माण करू की नवी मुंबईला पण खासदार असतो, तो करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. सर्वप्रथम मी कार्यकर्त्यांना भेटतोय. आज मी या ठिकाणी शिवसैनिक असतील, मनसे असतील यांच्यासोबत बैठक आहे. उद्या गणेश नाईक साहेब त्यांचे नगरसेवक यांच्याशी सुद्धा उद्या बैठक आहे. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जो विधानसभेचे त्यामध्ये फिरतोय. दिल्लीला होतो, काल आलो शपथविधी कार्यक्रमाला माननीय नरेंद्र मोदींनी त्याच्यात गेलो होतो. लवकरच सिडको असेल, ठाणे महा नवी मुंबई महानगरपालिका असेल, या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते घेऊन त्या ठिकाणी भेटणार आहे. नवी मुंबईमध्ये एक चांगल्या पद्धतीने नवी मुंबई तशी प्लॅन सिटी आहे, परंतु काही गोष्टींची गरज आहे. जो काही ग्रामीण भाग आहे, मूळ नवी मुंबई आहे, त्या ठिकाणी सुद्धा काही गोष्टी करणे गरजेचं आहे. एस आर एचा विषय असेल, एस आर ए सुद्धा होणं गरजेचं आहे. नवी मुंबईत झोपडपट्टी सुद्धा पुनर्वसित होणं गरजेचं आहे. नुकतंच नरेंद्र मोदी साहेबांनी पी एम आवास योजना तीन करोड घरं बांधणार म्हणून सांगितलेलं आहे. त्यातील काही भाग आमच्या नवी मुंबईसाठी सुद्धा मिळतोय का, हा सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि नवी मुंबईला मधून लोक मतदान होणार नाही, होणार नाही, नरेश म्हस्के यांना मतदान होणार नाही अशा पद्धतीने माध्यमं असतील आणि त्याच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्याच नवी मुंबईकरांनी मला जवळजवळ या नवी मुंबई भागातून मला बारा जवळ एकवीस एक वीस वीस हजाराचा लीड मला मिळालेला आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांचे आभार मानण्याकरता आणि त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याकरता आज आलेलो आहे. आणि कारण पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये कोण तोडक कारवाई करत नाही आणि तीस वर्षापासूनची गरज आहे.
तीस वर्षापासून ती घरं असतील, काही छोटे मोठे विषय असतील, काही वाढवलं असेल, काही कमी केलं असेल, ते म- त्या ठिकाणी ब- चर्चा करून सुटेल. परस्पर डायरेक्ट येणार आणि घरं तोडणार असं होत नाही. शेवटी ती माणसं आहेत, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या आपण शासनाने द्यायला पाहिजेत, ही आपली जबाबदारी. आणि चुकीच्या गोष्टी असेल तर आपण मार्ग काढू, परंतु त्यांना आज आले आणि घरातनं बाहेर काढले हे कधी होणार नाही. आम्ही शिवसेना आणि नरेश म्हस्के आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांच्या पाठीमागे उभे असतील.